सध्या सगळीकडे सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला असून यातून जितक्या चांगल्या गोष्टी घडतात तितक्याच वाईट देखील घडत असतात. नुकताच या सोशल मीडियाच्या मेसेजवरून एका 24 वर्षीय युवकाचा खून झाल्याची घटना नुकतीच कोपरगाव तालुक्यात घडली असल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मयत राहता तालुक्यातील ढोराळे येथील साईनाथ गोरक्षनाथ काकड व कोपरगाव तालुक्यातील कोकमठाणे येथील रहिवासी रुपाली लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहत होते. एके दिवशी साईनाथ काकडे याने रुपाली लोंढे हिच्या बहिणीला इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या साईटवरून मेसेज करत शिवीगाळ केली म्हणून रुपाली लोंढे, अनिल लोंढे, दिनेश आसने, पवन आसने व राहुल चांदर यांनी शनिवारी दिनांक 10 मे रोजी पुणे येथे साईनाथ राहत असलेल्या घरी जाऊन त्याला बळजबरीने ओढून आपल्याकडे असलेल्या चारचाकी गाडीत टाकून कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे आणत अमानुषपणे मारहाण करत काहीतरी विषारी औषध पाजून साईनाथचा खून केला असल्याचा महेश गोरक्षनाथ काकडे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 251/2025, कलम 103(1), 140(1), 189(2), 191(2) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे करत आहेत. यातील 4 आरोपींना कोपरगाव शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, कोपरगाव शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, भूषण हांडोरे यांनी आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देत पाहणी केली. सम्राट न्यूजसाठी संपादक अजय विखे, कोपरगाव.